जो शब्द वाक्याची क्रिया, कार्य किंवा स्थिती दर्शवतो त्याला मेन वर्ब किंबहुना वर्ब असे म्हणतात. वर्बचे काळानुसार प्रमुख तीन फॉर्म आहेत: फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म. फर्स्ट फॉर्मला आपण V, second फॉर्मला आपण V2 आणि थर्ड फॉर्मला आपण V3 असं म्हणतो. सेंटेन्सचे एका काळातून दुसऱ्या काळात रूपांतर करताना वर्बचेही एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये रूपांतर करावे लागते आणि त्यासाठी काही नियम आहेत. पहिला नियम, वर्बचा फर्स्ट फॉर्म म्हणजे व्हीचे रूपांतर V2 किंवा V3मध्ये करण्यासाठी V म्हणजे वर्बच्या शेवटी ed जोडतात, त्यांना रेग्युलर वर्ब असे म्हणतात. जसं की स्टार्ट, स्टार्टड, स्टार्टड. येथे स्टार्ट या वर्बच्या शेवटी ed लावल्यामुळे स्टार्टचा सेकंड फॉर्म व थर्ड फॉर्म स्टार्टेड असा होतो. आता दुसरा नियम पाहूया. वर्बच्या शेवटी जर वाय असेल तर वाय काढून शेवटी ied जोडतात. जसं की क्राय, क्राईड, क्राईड. येथे क्राईड या वर्बच्या शेवटी वाय असल्यामुळे वाय काढून शेवटी ied लावल्यामुळे क्रायचा सेकंड फॉर्म व थर्ड फॉर्म क्राईड असा होतो. पण जर वायच्या अगोदर वोवेल्स म्हणजे A, E, I, O, U ही अक्षरं असतील तर वाय न काढता वाय तसाच ठेवून शेवटी ied न लावता फक्त ed लावतात. जसं की प्ले, प्लेड, प्लेड. येथे प्ले या वर्बच्या शेवटी वाय व वायच्या आधी वोवेल्स म्हणजे ए असल्यामुळे वाय न काढता वाय तसाच ठेवून शेवटी ied न लावता फक्त ed लावल्यामुळे प्लेचा सेकंड फॉर्म व थर्ड फॉर्म हा प्लेड असा होतो. हे होते सेंटेन्सचे एका काळातून दुसऱ्या काळात रूपांतर करण्यासाठी वापरले जाणारे नियम. आता आपण रेग्युलर वर्बचा उच्चार कसा करतात ते पाहूया. ज्या वर्बच्या शेवटी टी किंवा डी लेटर येत असेल तर त्यावेळी V2 आणि V3चा शेवटचा उच्चार हा ed असा होतो. जसं की वॉन्ट, वॉन्टेड, वॉन्टेड. येथे वॉन्ट या वर्बच्या शेवटी टी हे लेटर येतं म्हणून वॉन्टेडचा उच्चार वॉन्टेड असा होतो. तसेच नीड, निडीड, निडीड. येथे नीड या वर्बच्या शेवटी डी हे लेटर येतं म्हणून निडेडचा उच्चार निडीड असा होतो. त्याचप्रमाणे ज्या वर्बच्या शेवटचा उच्चार करताना आपल्या घशातून असा आवाज आला, कसा, तर त्यावेळी V2 आणि V3चा शेवटचा उच्चार हा ट असा होतो. जसं की फिक्स, फिक्स्ड, फिक्स्ड. येथे फिक्स या वर्बचा उच्चार करताना घशातून फिक्स असा आवाज येतो, कसा, फिक्स, म्हणून फिक्स्डचा उच्चार फिक्स्ड असा होतो. त्याचप्रमाणे आता या व्यतिरिक्त जे रेग्युलर वर्ब आहेत त्यांच्या V2 आणि V3चा शेवटचा उच्चार एड असा होतो. जसं की ॲक्टिवेट, ॲक्टिवेटेड, ॲक्टिवेटेड. येथे ॲक्टिवेट हा रेग्युलर वर्ब आहे म्हणून ॲक्टिवेटेडचा उच्चार ॲक्टिवेट असाच होतो.